नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ वेगळ्या वेगळ्या विषयाबद्दल, एका महान व्यक्तीबद्दल आहे आणि ती महान किंवा अतिशय आदर्श अशी व्यक्ती म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. आपण वाचलंच असेल, बातम्या पाहिल्या असेल की त्यांचं निधन झालं आहे. उद्या अंत्यविधी होणार आहे. या निमित्ताने मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली मी अर्पण करतोच, पण मी त्यांना जवळून पाहिले, त्यांना भेटलो आहे, त्यांच्याशी बोललो आहे, त्यांच्याशी गप्पा मारलेल्या आहेत आणि या संदर्भात एकूणच त्यांचं मोठेपण, त्यांचं वेगळेपण आणि मला दिसलेले डॉक्टर मनमोहन सिंग हे मला सांगायचं आहे. अतिशय दुःखद बातमी तर आहेच, परंतु इतिहास माझा सहानुभूतीपूर्वक विचार करेल असे एकदा डॉक्टर सिंग म्हणाले होते. त्यांना डॉक्टर साहेबच म्हणायचे अनेकजण आणि मीही त्यांना तसंच संबोधणार आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल मनमोहन पर्व हे माझं पुस्तक आहे आणि हे पुस्तक कदाचित आपण वाचलं असेल, ते ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे मी अनेक वर्षांपूर्वी आणि अनेक वाचकांनी ते वाचलं आहे, स्वागत केलं आहे, पण तुमच्यासाठी परत त्याची प्रत दाखवतो. मी जेव्हा वर्तमानपत्रात काम करत होतो, संपादकीय भूमिकेतनं काम करत होतो, आर्थिक संपादकही होतो, पुढे एकूणच संपादकीय कामगिरी बजावली मी माझ्या कारकिर्दीमध्ये आणि त्यावेळी अनेक लोकांना भेटीचा योग आला, त्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचा समावेश होता. ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते आणि त्यावेळी सुद्धा मी त्यांना भेटलेलो आहे. त्यांनी केलेली भाषणं ऐकलेत, त्यांचा चर्चासत्रातला सहभाग बघितलेला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असताना केंद्रीय अर्थमंत्री कोण होते तर प्रणव मुखर्जी होते आणि प्रणव मुखर्जी यांनी एका BCCI या एका वादग्रस्त बँकेला शाखा उघडण्याला परवानगी दिली होती. या बँकेची एकूण इमेज चांगली नव्हती, अनेक शंका आणि प्रश्न होते आणि म्हणून रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून त्या शाखा उघडण्यास त्या डॉक्टर सिंग यांनी परवानगी नाकारली.
ती व्यक्तीसुद्धा या बँकेची जी प्रवर्तक व्यक्ती होती ती मूळ पाकिस्तानची होती, पण पाकिस्तानची होती म्हणून नाही तर संशयास्पद अनेक व्यवहार त्या बँकेत होत होते अशी माहिती होती आणि म्हणून रिझर्व्ह बँकेने परवानगी नाकारली. पण प्रणब मुखर्जींनी सांगितलं की परवानगी दिली पाहिजे. तेव्हा त्यांच्या दबावाला कंटाळून डॉक्टर सिंग यांनी राजीनामा देऊ केला, परंतु तेव्हाच्या पंतप्रधानांनी त्यांचं मन वळवलं आणि त्यांनी आपला राजीनामा मागे घेतला. आता त्यावेळी प्रणब मुखर्जी हे त्यांचे एक प्रकारे बॉस होते. पुढे मनमोहन सिंग यांच्याच मंत्रिमंडळात मनमोहन सिंग पंतप्रधान असताना प्रणब मुखर्जी हे त्यांचे मंत्री होते. त्यांनी अर्थ खातं सांभाळलं, संरक्षण खातंही सांभाळलं, परराष्ट्र खातं सांभाळलं, पण ते त्यांचे डेप्युटी होते. पण प्रणब मुखर्जी हे आता आपले डेप्युटी आहेत असं कुठेही वागणुकीतून आपलं यांनी डॉक्टर सिंग यांनी दाखवलं आणि डॉक्टर साहेब यांनी दाखवलं नाही. उलट ते त्यांचा आदर करायचे, कुठेही सूडबुद्धीने ते वागले नाहीत की माझ्या काळामध्ये तुम्ही अर्थमंत्री असताना मला राजीनामा द्यावा लागला याबद्दलची कुठचीही कटुता त्यांनी मनात ठेवली नाही. मी स्वतः त्यांना जेव्हा भेटलो, अनेकदा भेटलो, दिल्लीमध्ये भेटलो, त्यांच्या अर्थमंत्री नॉर्थ ब्लॉकमध्ये जे त्यांचं ऑफिस आहे तिथे भेटलो. त्यांनी महाराष्ट्राबद्दल मला अनेक प्रश्न विचारले. मी त्यांना त्यांची व्हिजन विचारली देशाबद्दलची, आणि देशाबद्दलची व्हिजन सांगताना ते असं म्हणत होते की मला सुधारणा मी राबवतो आहे, पण मला इथल्या सामान्य माणसाची चिंता आहे, त्याला दुखापत होईल, त्याला त्रास होईल अशी कुठलीही सुधारणा मी रिफॉर्म्स मी राबवणार नाही. मला भारतीय वास्तवाची माहिती आहे आणि म्हणून टप्प्याटप्प्याने मला सुधारणा करायच्यात, व्यवस्था बदलायची, हे त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर ते त्यांनी करूनही दाखवलं. जास्त सांगत नाही मी, पण त्या आमच्या चर्चेनंतर ते केबिनच्या बाहेरपर्यंत, अगदी बाहेरपर्यंत, पोचपर्यंत मला सोडायला आले होते. माझ्यासारख्या एका यत्किंचित व्यक्तीला अत्यंत आदराने, सन्मानाने वागवलं. रिझर्व्ह बँकेतही त्यांनी वागवलं. त्यानंतर ज्या एक खास मेजवानी असतात आर्थिक संपादकांसाठी, अशा त्या कार्यक्रमातसुद्धा त्यांच्याबरोबर मनमोकळ्या गप्पा त्यांनी मारल्या माझ्याशी. याच्या आठवणी माझ्या मनात आहेत. आणि एक आठवण अशी आहे की मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातले एक प्रख्यात अर्थतज्ञ प्राध्यापिका कांता रणदिवे या तुमची आठवण काढतात. आणि कांता रणदिवे या त्यांच्या सहाध्यायी होत्या, एकत्र शिकले ते अर्थशास्त्र. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझ्या शुभेच्छा, माझ्या सदिच्छा त्यांना सांगा, मलाही त्यांची आठवण येते असं त्यांनी सांगितलं. त्यांची प्रकृती कशी आहे असंही त्यांनी विचारलं. हा डॉक्टर साहेब यांच्यामधला एक साधेपणा, त्यांच्यातली माणुसकी ही अतिशय, हे वैशिष्ट्य वारंवार जाणवतं त्यांच्या माणुसकीचं. अजून एक गोष्ट सांगतो मी की डॉक्टर साहेब जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्यासाठी BMW असते पंतप्रधानांसाठी, त्यावेळी तर होती. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनानं SPGने त्यांना सांगितलं होतं की अशी अशी तुम्हाला गाडी घ्यायला लागेल. आणि डॉक्टर साहेब यांची फक्त एक मारुती 800 होती गाडी. आणि मग सिंग म्हणाले की मी त्याच गाडीत मारुतीमध्ये बसेन, मला तीच आवडते, माझ्यासारख्या मध्यमवर्गीय माणसाची ती गाडी आहे. पण त्यांना सांगितलं की अहो असं चालणार नाही. तेव्हा मग ते BMWमध्ये बसायला लागले नाईलाजाने. पण ते म्हणाले ही प्राईम मिनिस्टरची गाडी, माझी गाडी तीच आहे म्हणे, मारुती 800. आणि ती गाडी त्यांच्या ताफ्यात मागे मागे असायची, ते बघायचे वळून त्या गाडीकडे, ती गाडी आपली आहे म्हणून, ही गाडी माझी नाही. हा त्यांचा साधेपणा. फायनान्स मिनिस्टर ते असताना एकदा त्यांच्याच सत्ताधारी पक्षाचाच एक खासदार, Congress चा खासदार, एका कामासाठी त्यांच्याकडे आला. डॉक्टर साहेबांची गाडी त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर होती. ती बाहेर गाडी पाहिल्यावरती याला ते काम हवं करून घ्यायचं होतं. मग त्या ड्रायव्हरला त्यांनी चिरीमिरी दिली की मी आता भेटतो म्हणून. आणि जेव्हा त्यांच्या ड्रायव्हरनी सांगितलं, खासदार साहेब भेटून गेले, डॉक्टर साहेबांना काहीच माहीत नाही काम सांगून. डॉक्टर साहेब म्हणाले मी बघतो, फाईल बघतो, विचार करतो, अगोदर मी काही सांगणार नाही काम होईल की नाही ते, काम कायद्याने होण्यासारखं असेल तरच होईल. आणि मग जेव्हा त्यांना ड्रायव्हरनी सांगितलं की असे असे पैसे दिलेत त्यांनी, तेव्हा सांगितलं की ताबडतोब ती गाडी घेऊन, गाडीने ड्रायव्हरला सांगितलं त्यांना पैसे दे, आणि पुन्हा असं केलं तर माझ्या घराचे दरवाजे तुमच्यासाठी बंद असतील असं त्यांनी सांगितलं. साधेपणाच्या कितीतरी गोष्टी, त्यांच्या मुलींनी सांगितलेल्या गोष्टी डॉक्टर साहेबांच्या, की एकदाही आम्हाला त्यांनी सांगितलं की सरकारी वाहनात तुम्ही बसायचं नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. किंवा एकदा परदेशाहून येत होते पंतप्रधान डॉक्टर साहेब, नेमका त्यावेळी त्यांचा वाढदिवस होता.
वाढदिवस होता, मग त्यांचा मग केक कापायचं ठरलं प्लेनमध्ये. आधी त्यांनी ठामपणे नकार दिला, पण खूप त्यांच्या एका जवळच्या माणसाने खूप आग्रह केल्यावरती ते म्हणाले की ठीक आहे बाबा, पण कुठचंही फार मोठं सेलिब्रेशन करायचं नाही असं त्यांनी बजावून सांगितलं. असं काही करू नका तुम्ही असं सांगितलं. इतका साधेपणा, म्हणजे पूर्णपणे ज्याला म्हणतात की अतिशय म्हणजे मूळ स्वभावच त्यांचा अत्यंत साधा होता. आता हे माहिती आहे की ते पहिले शीख पंतप्रधान, त्यानंतर शिखांच्या विरोधात दंगली जेव्हा नवी दिल्लीत झाल्या आणि त्यामध्ये अनेक Congress नेत्यांचा सहभाग असल्याचा आरोप होता. आरोप काय, खरी गोष्ट होती. सज्जन कुमार वगैरे तर तुरुंगात गेले, पण डॉक्टर साहेबांनी सुवर्ण मंदिरात जाऊन माफी मागितली. आमच्या काळात चूक झाली. ते तेव्हा राजकारणात नव्हतेच, पण त्यांनी ही झाली ती चूक होती असं सांगून तिथे माथा टेकला. हा त्यांचा मोठेपणा आहे. आणखीन अनेक गोष्टी सांगण्यासारख्या ज्या महत्त्वाच्या आहेत त्या अशा की बघा, त्यांच्यावर टीका कशा कशा प्रकारच्या, अत्यंत खालच्या दर्जाची टीका खुद्द पंतप्रधान NarendraModi यांनी सुद्धा केली होती. ते म्हणाले की बाथरूम में रेनकोट पहनकर नहाना ये कला तो सिर्फ डॉक्टर साहब ही जानते हैं. म्हणजे बाथरूममध्ये अंघोळ करताना रेनकोट घालून, म्हणजे इतका हा माणूस कातडी बचाव किंवा इतका सावध आहे अशी टीका होती त्यांच्यावरती. पण या प्रकारच्या खालच्या पातळीची टीका, त्याला उत्तर त्या पद्धतीचं कधीही मनमोहन सिंग साहेबांनी दिलं नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. advani त्यांच्यावर टीका केली होती की अतिशय कमजोर दुबळा अर्थमंत्री म्हणून, त्याला रोखठोक उत्तर मनमोहन सिंगांनी दिलं होतं. आणि त्यांच्या म्हणण्याचा एकूण आशय असा होता की आपली कृती मजबूत असली पाहिजे. केवळ तोंडाने वाफ दडवणं म्हणजे दवडणं म्हणजे आक्रमक नेता, बुलंद नेता, लोहपुरुष वगैरे असं काहीही नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर advaniजींनी त्यांची माफी मागितली. advaniंचं स्वमोठेपणा, चूक होते माणसाच्या, त्यांनी माफी मागितली, पण सिंग यांनी त्यांना रोखठोक उत्तर दिलं. सतत त्यांच्यावरती कमजोर, सोनिया गांधींच्या पुढे लोटांगण घालणारा अशा प्रकारची टीका, खालच्या पातळीची टीका करण्यात आली. त्यांनी कधीही सोनियाजींसमोर लोटांगण घातलं नव्हतं हे लक्षात घ्या. मला प्राईम मिनिस्टर व्हायचं आहे म्हणून ते कुठल्याही शर्यतीत नव्हते. त्यांची निवड सोनियाजींनी केली आणि ते तर अर्थतज्ञ होते, ते कुशल प्रशासक होते. अर्थमंत्री झाले ते narsinhraवांनी बोलावून घेतलं, कारण PC Alexander जे इंदिरा गांधींचे, राजीव गांधींचे सेक्रेटरी होते, कॅबिनेट सेक्रेटरी होते, त्यांनी त्यांचं नाव सुचवलं की यांना तुम्ही करा.
स्वतः मनमोहन सिंगांनी नाही म्हणून सांगितलं होतं अगोदर, पण खूप आग्रह झाल्यानंतर ते अर्थमंत्री झाले. पुढे राज्यसभेचे सदस्य, विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा काम केलं त्यांनी Vajpayeenच्या काळात. आणि Vajpayee आणि त्यांचे अतिशय प्रेमाचे, स्नेहाचे संबंध होते. बघा, म्हणजे डॉक्टर साहेब हे अतिशय सरळ मनाचे होते, मवाळ होते, सालस होते, सभ्य आणि सुसंस्कृत होते, जे राजकारणात आता आपल्याला अशी माणसंच आढळत नाही. मी तुम्हाला सांगतो की बघा, नोटाबंदी जेव्हा झाली तेव्हा अगदी मोजक्या शब्दात डॉक्टर साहेबांनी टीका केली होती त्यावर. ऑर्गनाइज लूट असं म्हणाले होते, म्हणजे संघटित लूट आहे नोटाबंदी आणि त्यामुळे भारताचा GDP 1.5 ते 2% कमी होईल अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली होती आणि हे पाऊल चुकीचं आहे, असं करू नका असं त्यांनी बजावलं. प्रत्यक्षात त्याबद्दल, त्या टीकेबद्दल डॉक्टर साहेबांवरती अनेक भाजप नेत्यांनी टीका केली, पण काय झालं आणि त्यांना अर्थशास्त्रातलं काय कळतं इथपर्यंत काही जणांनी मजल मारली टीकेची. प्रत्यक्षामध्ये भारताचा GDP नोटाबंदीमुळे घसरला, लक्षणीयरित्या 1.5% वगैरे असा घसरला आणि डॉक्टर साहेब जे म्हणत होते ते खरं ठरलं. पण हेच डॉक्टर मनमोहन सिंग हे एकतर्फी टीका करत नव्हते आणि म्हणून G20ची परिषद झाली आणि ज्याचं नेतृत्व भारताला करायला मिळालं, त्यामध्ये काही पंतप्रधान मोदींची काही मोठं कर्तृत्व नव्हतं ते, कारण हे आलटून पालटून कोणाकोणाला मिळतं. पण या G20 परिषद घेऊन त्याचा उपयोग भारताच्या हितासाठी करणं हे भारतीय जनता पक्षाच्या काळात जे घडलं त्याचं त्यांनी स्वागत केलं की हे असं करायला पाहिजे. किंवा भारताच्या युक्रेनबद्दलच्या भूमिकेचंही त्यांनी स्वागत केलं की त्यांचं म्हणणं असं होतं की भारताने या रशिया युक्रेन युद्धामध्ये अशी भूमिका वठवावी की युद्ध तर निवळावं, युद्ध थांबावं, पण आपले हितसंबंध आपण जपले पाहिजेत आणि ते भारत सरकार जपतं आहे याचं त्यांनी हे असं त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे त्यांनी उगाचच विरोधी पक्ष म्हणजे आपल्या विरोधातला पक्ष सत्तेवर आहे भाजप म्हणून टीकेसाठी टीका केली नाही त्यांनी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ईमेलला ते उत्तर देत असत, म्हणजे आजारपणाच्या काळातसुद्धा ईमेलला उत्तर देत असत. मी तुम्हाला सांगतो त्यांच्या आजारपणाची गोष्ट की आजारी असताना त्यांच्यावर काही उपचार हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होते यापूर्वी, तेव्हा मोदी सरकारमधले एक मंत्री, आरोग्यमंत्री त्यांना तिथे जाऊन भेटले आणि त्यांनी त्याचा व्हिडिओ रिलीज केला. आता डॉक्टर सिंग तर तसे कदाचित बेशुद्ध अवस्थेत होते, कदाचित अर्धवट शुद्ध असेल, पण त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं होतं की हे कुठेही याचं सोशल मीडियावर टाकू नका किंवा याचं कुठे चित्रण करू नका.
आणि ते आजारी आहेत हे काय, हा काय इव्हेंट आहे का? पण ते टाकण्यात आलं सोशल मीडियावरती आणि त्याबद्दल त्यांच्या कन्येनी नाराजी व्यक्त केली. हे आपण लक्षात घ्या. सिंग यांचा आणखीन एक मोठेपणा असा की जेव्हा त्यांना एका मीडिया हाऊसने मोठं पारितोषिक दिलं तेव्हा ते म्हणाले, मला कशाला देताय तुम्ही, माझ्यापेक्षा खूप मोठी माणसं इथे आहेत. आणि ते जवळजवळ त्यांनी नकोच म्हणून सांगितलं, पण मारून मुटकून त्यांना पारितोषिक पुरस्कार द्यायचा असं ठरल्यानंतर ते म्हणाले की याचं मोठा समारंभ वगैरे नाही, माझ्या घरी तुम्ही हे करा आणि जास्त समारंभ, कॅमेरामन वगैरे हे भानगड नको. इतका तो माणूस प्रसिद्धी विन्मुख होता माणूस. पण याच माणसाने जे मोदी साहेब पत्रकार परिषदा घेत नाहीत, पत्रकारांच्या कुठल्याही प्रश्नांना उत्तर देत नाही, फक्त निवडणुकीच्या अगोदर जे आपले जवळचे पत्रकार असतील, म्हणजे नाविका कुमार असतील, अर्णब गोस्वामी असतील किंवा ती ANIची स्मिता प्रकाश असतील, अशांच्या जे कुठलेही कठोर प्रश्न विचारणार नाहीत अशांनाच फक्त मुलाखत देत जातात. डॉक्टर साहेबांनी असं कधीच केलं नाही. जेव्हा त्यांच्या सरकारवर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप होत होते तेव्हा देखील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पत्रकार परिषद घेण्याची तयारी दाखवली, पत्रकार परिषदेत त्यांनी उत्तर दिलं. ज्यावेळी जयराम रमेश हे अनेक प्रकल्प पर्यावरणासाठी त्यामध्ये बाधा आणतात अशी टीका व्हायला लागली तेव्हा त्यांनी त्यांना बाजूला केलं आणि जयंती नटराजन यांची नियुक्ती केली. पण जयंती नटराजन यांच्यावरती गंभीर आरोप झाल्यानंतर त्यांनी त्यांनाही दूर केलं. कुठल्याही प्रकारे त्यांनी म्हणजे जेव्हा आरोप झाले तेव्हा त्याच्यावरती कारवाई सुरू केली. मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे, अनेक म्हणजे 2Gमध्ये सुद्धा त्यांनी कारवाई केली, प्रत्यक्ष काही सिद्ध झालं नाही. कॉमनवेल्थ घोटाळा असेल, आदर्श प्रकरण, प्रत्येक वेळी त्यांनी कारवाई केली. ते राजकारणी नव्हते, त्यामुळे राजकीयदृष्ट्या कशी प्रकरणं हाताळायची ते त्यांना ते माहीत नव्हतं. पण तुम्हाला सांगतो की त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे त्यांच्या काळामध्ये बघा की निवडणूक आयोग असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल, त्यांच्यावर कुठलाही दबाव आणण्यात आला नव्हता. CBIवर टीका झाली होती, कबूल होती, पण त्यांनी व्यक्तिशः कुठल्याही प्रकारचा दबाव आणला नव्हता. ज्यावेळी अण्णा हजारेंनी बेछूटपणे आरोप करायला सुरुवात केली कुठलाही आधार नसताना, तर त्यांच्याशी वाटाघाटी करण्यासाठी त्यांनी प्रणब मुखर्जी वगैरे लोकांना तिथे पाठवलं होतं. तिथे त्यांनी असं म्हटलं नाही. आणि एवढंच नव्हे तर 2G घोटाळ्यासंबंधी काही पत्रकारांनी जेव्हा लेख लिहिले, काही टीका केली, तेव्हा ते म्हणाले की तुमच्या काही मुद्द्यामध्ये तथ्य आहे किंवा त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. असं नाही म्हणलं की तुम्ही टीका करता तुम्हालाच तुरुंगात टाकतो, तुमच्याविरुद्ध तपास CBI लावतो, ED लावतो, असं काहीही केलं नाही.
उलट प्रत्येक प्रश्नाला, प्रत्येक शंकेला उत्तर देऊन आरोपांची चौकशी करणं, JPC नेमायची तयारी दाखवणं, हे सगळं सिंग यांनी केलं, कारण ते खरे लोकशाहीवादी होते. अजून एक गोष्ट सांगतो, 1999 साली म्हणजे ते अर्थमंत्री झाले होते, नंतर 1999मध्ये Vajpayee सरकार होतं, आपल्याला माहिती असेल. पण त्यावेळी मग निवडणुका झाल्या आणि दिल्लीमधनं लोकसभेसाठी उभे राहिले मनमोहन सिंग. त्यावेळी पैसे कुठे होते त्यांच्याकडे? मग काय झालं की त्यांनी खुशवंत सिंग यांनी त्यांना 2 लाख रुपये दिले, कारण खुशवंत सिंग यांचं मत होतं की हा फार मोठा नेता आहे, म्हणजे त्यांना तर त्यांच्याबद्दल प्रचंडच आदर होता. मग खुशवंत सिंगांनी 2 लाख रुपये त्यांना दिले. पण 2 लाख कशासाठी? तर प्रचारासाठी गाड्या घ्यायला लागतात, टॅक्स्या घ्यायला लागतात. पण हे पैसे खर्चच केले नाहीत डॉक्टर साहेबांनी, त्यांचा पराभव झाला. 2 लाख रुपये ताबडतोब त्यांनी तसे तसे ते पाकिट खुशवंत सिंगांकडे पाठवलं. त्यातला एक पैसाही त्यांनी खर्च केलेला नव्हता. बघा, पण 2 लाख रुपयेसुद्धा त्यांच्याकडे नव्हते, अर्थमंत्री होऊन गेले होते. अहो, साध्या नगरसेवकाकडे सोन्याच्या अंगठ्या, गाड्या, चार्टर प्लेननी फिरणारे लोक असतात, आमदार. म्हणजे 50-50 कोटी रुपये काय झाडी काय डोंगर यांच्याकडे असतात. हे शहाजी बापू म्हणाले होते की आम्हाला या सगळ्या घटनेमुळे, म्हणजे या फोडाफोडीमध्ये आम्हाला जे काही मिळाली गोष्ट, त्याच्यामुळे माझं कर्ज संपलं ना, कर्जमुक्त झालो मी, माझ्या डोक्याचं कर्ज गेलं. हे उघड उघड त्यांनी कबूल केलं होतं. आणि इथे हा माणूस अर्थमंत्री झालेला, अनेक उच्च पदं ज्यांनी भूषवली होती, रिझर्व्ह बँकेपासून आर्थिक सल्लागार, पंतप्रधानांचा सल्लागार, नियोजन मंडळ, परदेशातले अपॉइंटमेंट्स, पण त्यांच्याकडे पैसा नव्हता काही. त्यांच्याकडे जेव्हा त्यांना पंतप्रधान पदाचा बंगला सोडायची पाळी आली तेव्हा त्यांना काळजी कसली होती की तिकडच्या कुठल्या वस्तू नाही जायच्या नाही किंवा माझं घर आता कुठे असेल. त्यांना काळजी होती की आपल्या पुस्तकांची व्यवस्था कशी होईल किंवा सगळी पुस्तकं तिकडे नेता येतील का, ट्रकमधनं नेताना पुस्तकं त्यांचं काही नुकसान होईल का, फाटतील का, गहाळ होतील का, ही चिंता होती. असा हा माणूस. कितीतरी गोष्टी यांच्या सांगण्यासारख्या आहेत की ज्या मला जवळून माहिती आहेत. आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ती अशी की त्यांना कोणीतरी विचारलं की आत्मचरित्र लिहिणार का डॉक्टर साहेब, ते म्हणाले की नाही लिहिणार, कारण सत्यामुळे, सत्य जर सांगायचं, आत्मचरित्र सत्य सांगायचं आहे आणि मी काही खोटं सांगणार नाही, पण सत्य जर सांगायचं असेल तर लोकांची मनं दुखावतात आणि मला असं वाटत नाही की काही माझा इगो शांत होण्यासाठी, खुश होण्यासाठी किंवा माझी बाजू मांडण्यासाठी इतरांची मनं दुखावावीत. अतिशय सौजन्यशील माणूस होता, सभ्य होता माणूस, अतिशय मवाळ प्रवृत्तीचा माणूस होता. आता जेव्हा त्यांनी आर्थिक सुधारणा आणल्या तेव्हा त्याच्यावरती सुद्धा काही टीका झाली होती, Congress मधेही टीका होत होती.
पण त्या आर्थिक सुधारणामुळे भारताचा कधीही ज्या गतीने विकास झाला नाही, 60%, पुढे 8%, 9% या गतीने विकास झाला. आणि मग लोक म्हणायला लागले, अरे हे बरोबर झालं, बरोबर झालं, बरोबर झालं. तेव्हा भाजपवाले काय म्हणत होते, हे देश विकून खाणारे, भांडवलदारांना संपूर्ण विकलाय देश, अमेरिकेच्या तालावर नाचतायत, कम्युनिस्टही म्हणत होते असं. पण पुढे डॉक्टर साहेब यांनी जे धोरणं आखली त्याच मार्गाने Vajpayee चालायला लागलं, त्याच मार्गाने मोदींना चालायला लागलं. पण हे सगळं या सगळ्याचा पाया त्यांनी घातला होता. पण एवढं होऊन सुद्धा ते म्हणाले की कोणाला काही याच्यात त्रुटी जाणवत असतील, काही दुरुस्त्या करायच्या असतील धोरणामधल्या, अर्थमंत्री असताना ते सांगत होते, तेव्हा त्यांनी जगदीश भगवती हे नोबेलच्या शर्यतीत असलेले अर्थतज्ञ आणि TN Srinivasan या दोन अर्थतज्ञांनी सांगितलं की आमच्या काही त्रुटी असतील किंवा काही पर्याय असतील ते सुचवा तुम्ही, माझं सगळं बरोबर आहे, मी म्हणतो तेच खरं, असं अजिबात त्यांनी म्हटलं नाही. The accidental prime minister हे त्यांच्यावरती पुस्तक या संजय बालूंनी लिहिलं. त्यांच्यावर ते त्यांचे सल्लागार होते पंतप्रधान असताना, संजय बालूचे पत्रकार संपादक होते, पण त्यांनी त्यांच्या विरोधात जाऊन पुस्तक लिहिलं आणि त्यांचा एक प्रकारे गद्दारीच केली त्यांच्याशी. निवडणुकीच्या सुमारास त्यांनी हे पुस्तक लिहिलं 2014च्या वेळी. हे उघड उघड भाजपच्या अजेंड्यावर काम करण्याचं पातक त्यांनी केलं संजय बालू. पण मनमोहन सिंग यांनी त्याबद्दल चकार शब्द काढला आणि त्यांच्या मुलींनी नाराजी व्यक्त केली की हे काय आहे म्हणून, की किती विश्वास ठेवला आणि तुम्ही ज्या पद्धतीने त्यामध्ये लिहिलं आहे. पण मनमोहन सिंगांनी काही एक शब्द उच्चारले नाही. उलट त्यांच्या या पुस्तकाच्यावरती आधारित जो सिनेमा आला ज्यामध्ये अनुपम खेरनी काम केलं, त्यांच्याबद्दल त्यांच्याशी अतिशय प्रेमाने वागले ते. आणि अनुपम खेर हे म्हणाले की मी मनमोहन सिंगांचं कॅरेक्टर त्यामध्ये केलेलं आहे आणि माझे आणि माझ्या भूमिकांबद्दल ते अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणाले की तुमच्या भूमिका आवडतात, तुमचा अभिनय आवडतो, कुठचीही मनामध्ये कटुता किंवा किलमिश न ठेवणार असा माणूस. अजून एक गोष्ट की जेव्हा कृषी सचिव एक होते तेव्हा त्यांच्या काळामध्ये नंदकुमार, आणि त्या काळामध्ये म्हणजे डॉक्टर साहेब जेव्हा पंतप्रधान होते, अन्नाची थोडीशी टंचाई निर्माण झाली होती आणि कृषी सचिव काही त्यांना सांगत होते तेव्हा ते म्हणाले, माझ्या भारतामध्ये कोणी उपाशी राहत असेल तर तुम्ही अन्न म्हणजे गहू तांदूळ जो काही आयात करायचा तो ताबडतोब आयात करा आणि त्यासाठी मी सगळी प्रोव्हिजन करेन, त्यांनी सांगितलं. नंतर तुम्हाला सांगतो की अन्न सुरक्षा कायदा आला, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली 70,000 कोटींची, हे सगळं त्यांनी केलं. पण त्या सगळ्याचं श्रेय त्या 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 म्हणजे शरद पवारांनी कसं चांगलं काम केलं, चांगलं धोरण राबवलं, त्यांचं कौतुक केलं त्यांनी. शरद पवारांना मी सांगितलं हे करा, मी सांगितलं ते, असं नाही म्हणाले ते.
आणि शरद पवार यांनी आर्थिक सुधारणांचं स्वागत करणारा पहिला नेता म्हणजे शरद पवार होते. बाकी जण अनेक जण साशंक होते, काही प्रश्न उपस्थित करत होते, पण शरद पवारांनी तसं कधी केलं नाही. आणि शरद पवारांना मोठेपणा दिला, त्यांनी त्यांचं कौतुक केलं आणि त्यांचं मला नेहमीच त्यांची मदत झाली असं सांगितलं. कुठेही बॉसिंग नाही किंवा मी मोठा नेता आहे, माझ्या हाताखाली सगळे काम करणारे होते असं अजिबात नाही. आपल्या चेहऱ्यावरती कॅमेरा नको, नको अनावश्यक प्रसिद्धी मला नको आहे. आणि कुठल्याही एका तर तुम्हाला सांगतो की एका त्यांच्या घरच्या कार्यक्रमामध्ये मुलाखत झाल्यावरती त्यांच्या कुटुंबियांवरती कॅमेरा ठेवायचा आहे असं जेव्हा त्यांना सांगितलं तर त्यांनी ठामपणे सांगितलं की नाही, माझं खाजगी जीवन आहे, माझं वैयक्तिक जीवन आहे, कुठेही प्रसिद्धी नको, कॅमेरा नको, प्रकाशझोत नको, असं सांगणारा हा माणूस होता. हे आपण लक्षात घ्या की अनेक गोष्टी यांच्या सांगता येतील अशा की ज्या त्यांच्या शालीनतेच्या, सभ्यतेच्या किंवा सौजन्यशीलतेच्या आहेत. आणि आवश्यक तेव्हा ते कठोर असायचे, आवश्यक तेव्हा फटकेबाजी करायचे. हे लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये लोकांनी पाहिलेले, शेरोशायरी करायचे. आर्थिक त्यांची भाषणं, अर्थविषयक भाषणं अतिशय चांगली असायची. मला आठवतं आहे की 2019मध्ये काही मुंबईतल्या काही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या काही महत्त्वाच्या लोकांना भेटायला त्यांनी बोलवलं होतं. मीही गेलो होतो, मलाही आमंत्रण होतं. आणि तेव्हा त्यांनी 2014 ते 2019 या मोदी साहेबांच्या धोरणावरती त्यांनी टीका केली. निवडणुका जवळही आलेल्या होत्या, पण टीका कुठेही खालच्या पातळीची टीका नाही, हे लक्षात घ्या. कुठल्याही खालच्या पातळीची टीका नाही केली. पण जेव्हा त्यांना सावरकरांबद्दल प्रश्न विचारण्यात आला, जाणीवपूर्वक विचारण्यात आला की त्यांना कुठेतरी सापळ्यात अडकवण्यासाठी, तेव्हा ते म्हणाले की सावरकरांची काही धोरणं म्हणजे त्यांचा जो हिंदुत्वाचा राजकारण होतं ते आम्हाला मान्य नाही, पण सावरकरांचा त्याग, सावरकरांचं वाङ्मय, सावरकरांचं क्रांतिकारक काम हे मला त्याबद्दल आदर आहे, असे हे डॉक्टर सिंग. आणि जेव्हा सगळं आपलं पंतप्रधान पद जेव्हा संपलं तेव्हा ते जाताना पंतप्रधान कार्यालयाचा निरोप घेताना सगळा स्टाफ ज्या पद्धतीने अदबीने उभं राहून अतिशय प्रत्येकाला वाईट वाटलं की अरे इतका चांगला माणूस, भला माणूस आहे, देव माणूस आहे हा माणूस.
कुठल्याही टीकेला तोंड देणारा, वाईटपणाचा पत्कर घेणारा, पण अतिशय पूर्णपणे राष्ट्रभक्त. मी तुम्हाला सांगतो की ब्रिटनचे पंतप्रधान कॅमेरन म्हणून होते, त्यांनी आपल्या आत्मचरित्रात दिलं आहे की मुंबईवरती हल्ला झाल्यानंतर त्यानंतर त्यांची आणि मनमोहन सिंगांची भेट झाली तेव्हा ते म्हणाले की परत असा हल्ला जर पाकिस्ताननी केला तर आम्ही आत घुसून प्रतिघात करणार त्यांच्यावर, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. हे खपवून घेतलं जाणार नाही. पण एखाद्याची इमेज मुद्दामून बनवायची की हा दुबळा आहे, हा कमजोर आहे, हा असाच आहे, हा तसाच आहे, अतिशय असहिष्णु प्रकारची टीका केल्यानंतरसुद्धा मनमोहन सिंग कधी चिडले नाही. असा हा मोठा माणूस, असा हा निगर्वी माणूस, त्यांच्याबद्दल आदरांजली मी वाहतोच. आणि आदरांजली वाहतानाच मी असं म्हणतो की असा माणूस खूप कमी काळामध्ये, म्हणजे खूप असा माणूस हा सातत्याने आपल्यासमोर येत नाही, अशी माणसं येत नाहीत, अशी माणसं दिसत नाहीत, अवतीभोवती दिसत नाहीत. आज इतकं राजकीय वातावरण असहिष्णु, इतकं खालच्या पातळीचं झालं आहे की ज्याचं नाव ते Vajpayee, advani या सगळ्यांशी उत्तम संबंध ठेवणारा, विरोधातल्या सगळ्यांशी चांगला संबंध ठेवणारा असा हा भारताचा अत्यंत आदरणीय नेता, नेहरूंच्या विचार चौकटीतनं, नेहरूंचे जे आदर्श होते त्या पद्धतीने काम करणारा, उदारमतवादी, लोकशाहीवादी, धर्मनिरपेक्ष, शांततावादी हा नेता आपल्यामध्ये आज नाही आहे. त्यांना मी पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहतो. नमस्कार.